नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी आणि त्यापासनं कुरकुरीत चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. परफेक्ट प्रमाणासहित नो फेल रेसिपी आहे. भरपूर टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बरोबर 1 किलो भाजणी तयार होते. चकली तेलकट होणार नाही, शेवटपर्यंत मस्त कुरकुरीत आणि खमंग चकली राहील, गॅरंटी आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चकली कशी बनवायची ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. एकट्याने जरी तुम्ही चकली बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही परफेक्ट चकली तयार करू शकता. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चकली भाजणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. चकलीसाठी शक्यतो जाड आणि रेशनचा तांदूळ घ्यावा आणि जर रेशनचा तांदूळ नसेल तर जुना तांदूळ घ्या, जो हलकासा पिवळसर असतो म्हणजे जुना असतो. लक्षात असू द्या, ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही. त्यानंतर इथे मी 100 ग्राम पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठीचे जे पोहे आपण वापरतो ते घ्यायचे आहेत. त्यानंतर 200 ग्राम मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 100 ग्राम मूग डाळ आणि 50 ग्राम उडदाची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर 20 ग्राम मी इथं धने आणि 10 ग्रॅम जिरे घेतलेले आहे. साहित्य बघितलं, आता धान्य भाजायला घेऊया. सर्वात आधी गॅसवर जाड तळाची कढई घ्यायची आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. 2 बॅचमध्ये आपण तांदूळ व्यवस्थित भाजून घेऊया. सतत हलवत आपल्याला तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर रात्रभर फॅनखाली सुकवून घेतली. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. तांदूळ मी व्यवस्थित भाजून घेतला. फरक तुम्ही बघू शकता, हातावर जो आहे तो न भाजलेला तांदूळ आहे. भाजल्यामुळे तांदूळ छान हलका फुलका होतो आणि पांढरा शुभ्र होतो. आणखी 1 ते 2 मिनिट मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर इथं मी रेशनचा जुना तांदूळ घेतलेला आहे, जो हलकासा पिवळसर होता. शक्यतो आपल्याला रेशनचा तांदूळ किंवा जाड तांदूळच घ्यायचा आहे. तुम्ही इंद्रायणी राईस घेऊ नका, त्यामुळे चकली चिकट होते. ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. तांदूळ व्यवस्थित भाजून झालेले आहेत. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर आपण तांदूळ काढून घेऊया. व्यवस्थित पसरून थंड होऊ द्यायचा आहे. दोन्ही बॅच मी व्यवस्थित भाजून घेतल्या. तांदूळ छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कढईमध्ये हरभऱ्याची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथं मी 200 ग्राम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. भाजणी बनवताना आपल्याला धान्य व्यवस्थित धुवून त्यानंतर सुकवूनच घ्यायचं आहे, त्यामुळे चकली छान हलकी फुलकी आणि मस्त खुसखुशीत होते. 7 ते 8 मिनिट मी डाळसुद्धा व्यवस्थित भाजून घेतली. हरभऱ्याची डाळ व्यवस्थित भाजून झालेली आहे, रंगसुद्धा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करूया. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर आपण डाळसुद्धा काढून घेणार आहोत. डाळीला हलकेसे डाग यायला लागले की समजायचं की डाळ व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे. त्यानंतर मुगाची डाळ आणि उडदाची डाळ मी दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे. दोन्ही डाळी सेम असल्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर डाळीसुद्धा मी व्यवस्थित भाजून घेतल्या. त्यानंतर पोहे भाजून घेऊया.
तर पोहे भाजण्याकरता जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिट पुरेसे आहेत. जोपर्यंत पोह्यांमधलं मॉइश्चर कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 100 ग्राम पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण वापरतो तेच आपल्याला घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घेतले, ते सुद्धा आपल्याला धान्यावर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर जिरं व्यवस्थित भाजायचं, यामुळे चकलीला चव खूप छान येते. 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजणीवर काढून घेऊया. त्यानंतर धनेसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहेत. धनेसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहे. आता सर्व धान्य इथं आपलं भाजून तयार झालेलं आहे. धान्य पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, जितकं व्यवस्थित तुम्ही धान्य भाजून घेणार तितकीच खमंग अशी आपली भाजणी तयार होते. त्यानंतर हाताने सर्व धान्य आपण मिक्स करून घेऊया. धान्य 1 ते 2 तास व्यवस्थित थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. आता चकलीची भाजणी गिरणीमध्ये दळायला देताना काळजी घ्यायची. कुठल्याही भाजणीवर, तांदळावर किंवा हरभऱ्याच्या डाळीवर आपण ही भाजणी दळू शकतो, मात्र गहू, बाजरी किंवा ज्वारीवर भाजणी अजिबात दळू नका, नाहीतर चकली फेल होण्याची शक्यता असते. थोड्या प्रमाणात का होईना गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ जर आपल्या भाजणीमध्ये आलं तर आपली भाजणी फसते आणि चकली अजिबात परफेक्ट होत नाही. तर ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. इथं मी छान बारीक असं गिरणीमधून दळून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बरोबर 1 किलोच्या प्रमाणात भाजणी तयार होते. ही भाजणी 4 ते 5 महिने फ्रीजच्या बाहेर आरामात टिकते आणि जर तुम्ही भाजणी फ्रीजमध्ये ठेवली तर 6 ते 7 महिने व्यवस्थित टिकायला मदत होते, कारण की आपण धान्य व्यवस्थित भाजलेलं आहे, त्यामुळे जाळी अळी काहीच लागत नाही. व्यवस्थित सर्व भाजणी मी चाळून घेतली. चला तर सुरुवात करूया. भाजणी तर तयार आहे. आता भाजणीची खमंग अशी चकली कशी तयार करायची ते बघूया. तर इथं मी 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. 90 ग्राम तेल घेतलेलं आहे. 100 ग्रॅमसुद्धा घेऊ शकता, त्यापेक्षा कमी किंवा जास्त नको, नाहीतर चकली तेलात विरघळण्याची शक्यता असते. आणि इथं मी अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. 1 चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तेल आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया. आता भाजणीमध्ये आपण पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं मी 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतली, ती टाकायची आहे. 1 चमचा ओवा आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता चवीनुसार. इथे तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण, तिळाचं प्रमाण आणि बाकी इतर साहित्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, मात्र तेलाचं प्रमाण दिलेलं आहे तेच घ्यायचं आहे, नाहीतर चकली फसण्याची शक्यता असते. याआधी आपण किलोचं प्रमाण बघितलं, आता कपचं प्रमाण बघूया. भाजणी बरोबर या कपने 8 कप भरली.
त्याचप्रमाणे आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथं मी 4 कप पाणी म्हणजेच भाजणीच्या निम्म, भाजणी 8 कप आहे तर 4 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण 4 कप पाणी घेणार आहोत. पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित असलं तर आणि तरच चकली परफेक्ट बनवून तयार होते, लक्षात असू द्या. तर इथं मी बरोबर 4 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला आता कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवून देऊया. इथं तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तेल गरम करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि जोपर्यंत तेलामधनं धूर निघत नाही तोपर्यंत आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता तेल आपण भाजणीमध्ये टाकून घेऊया. तेल गरम असतानाच आपल्याला भाजणीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे मस्त खमंग खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत चकली बनवून तयार होते. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर हाताने आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मूठ मारून बघायचे आहे, तुम्ही बघू शकता परफेक्ट तेलाचं मोहन बसलेलं आहे. इथे पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा नाही, इतपत आपल्याला पाणी गरम पाहिजे. इथे आपण 8 कप भाजणीसाठी 4 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला भाजणीमध्ये एकदम पाणी न घालता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी घाला, म्हणजेच आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. इथे आपण परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. सर्व पाणी आपण इथं वापरलेलं आहे. बरोबर 4 कप पाणी मला लागलेलं आहे. चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करून घेऊया. तर इथं आपण अजिबात पीठ मळायचं नाही. एकदा का पाणी व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिट हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. बरोबर 20 मिनिट झालेले आहेत. मी पीठ व्यवस्थित मुरवत ठेवलं होतं. झाकण काढूया. अजूनही पीठ गरम आहे, पण हाताला सोसवेन इतपत गरम आहे, त्यामुळे मी हातानेच पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. पीठ एकदा का व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चकली बनवण्याआधी गोळे तयार करून घेतले, जेव्हा तुम्ही चकली बनवायला घेता तेव्हा एकदम सोपं जातं. एकट्याने जरी तुम्ही चकली बनवत असाल तरीसुद्धा तुम्ही व्यवस्थित चकली बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, चकलीचं पीठसुद्धा कोरडं होत नाही. त्यानंतर चकलीचा साचा आपण तयार करून घेऊया. तर इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे. साच्याला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच जे चकलीचं पीठ असतं ते आपल्या साच्याला चिकटणार नाही. त्यानंतर चकलीची जी चकती असते ती घेतलेली आहे. खरखरीत जो भाग असतो तो बाहेरच्या साईडला घ्यायचा, म्हणजेच छान काटेरी चकली आपली तयार होते. त्यानंतर आपण पिठाचा गोळा घ्यायचा आहे.
कोमट पाण्याने आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिट. लक्षात असू द्या, जेव्हा आपण चकली बनवण्यासाठीचं जे पीठ मळतो ते कोमटच असायला हवं. थंड पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही, सर्वात महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर साच्याच्या आकारामध्ये मी व्यवस्थित गोळा तयार करून घेतला, म्हणजेच एकसारखी आपली चकली बनवून तयार होते, अजिबात मध्ये ती तुटत नाही. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात गोळ्याला कुठेही क्रॅक पडलेला नाही, म्हणजेच परफेक्ट चकलीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. चकलीचं पीठ आपण साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. त्यानंतर किचन नॅपकिनने मी साचा व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे, तेलाचे हात लागलेले होते त्यामुळे. चला तर चकली पाडायला सुरुवात करूया. इथं मी बटर पेपर घेतलेला आहे. पहिला वेढा आपल्याला हाताने गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 3.5 वेढ्याची चकली बनवून घेणार आहे. जास्त छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, परफेक्ट चकली बनवून तयार होते. त्यानंतर शेवटचं जे टोक असतं ते आपल्याला हाताने व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तर इथं मी बटर पेपरवर चकली पाडून घेतल्यामुळे तेलात चकली सोडायला सोपं जातं, अजिबात हाताला चिकटत नाही. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत बघूया. तर इथं मी रोजच्या वापरातली प्लेट घेतलेली आहे, त्यावर आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. सुरुवातीचं जे चकलीचं तोंड असतं ते आपल्याला हाताने व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटचं तोंड आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चकली पाडताना ती अजिबात मध्ये तुटलेली नाही, छान काटेरी चकली आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चकली तयार करू शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. तर इथे मी 6 ते 7 चकल्या तयार करून घेतल्या. त्यानंतर गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल मध्यम गरम असायला हवं. चेक करूया. चकलीचा छोटासा तुकडा टाकल्यावर पटकन वर येतो. व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला चकली तळण्यासाठीचं तेल पाहिजे असतं. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मीडियमच ठेवायची आहे. आधी बटर पेपरवरची चकली तेलात सोडूया. बघू शकता किती पटकन चकली हातावर घेता येते आणि अलगद तेलात सोडायची. कडेने तेलात सोडायची म्हणजे तेल हातावर उडणार नाही. एका वेळेस 3 ते 4 चकली आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे, जास्त गोंधळ करायचा नाही. त्यानंतर प्लेटवरची सुद्धा आपण चकली तेलामध्ये सोडलेली आहे. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटत असेल ती पद्धत तुम्ही इथं वापरू शकता. चकली तेलात सोडल्यानंतर तिला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित सेट होऊ द्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. छान चकलीला आकार येतो, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित चकली सेट झाली की त्यानंतरच आपण चकली अलगद उलटून घेऊया. जर तुम्ही चकली तळताना घाई केली किंवा तिला व्यवस्थित सेट नाही होऊ दिली तर ती तुटण्याची शक्यता असते आणि अजिबात चकली परफेक्ट तळल्या जात नाही. त्यामुळे घाई न करता आपल्याला शांततेत चकली तळून घ्यायची आहे. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतात. दोन्हीही बाजूंनी आपल्याला चकली छान तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बबल्स आता कमी व्हायला लागलेले आहेत, म्हणजे समजायचं की आपली चकली तळून तयार झालेली आहे. चकली छान एकसारख्या रंगाची तळल्या गेलेली आहे, कुठेही तिला पॅच पडलेले नाही, तुम्ही बघू शकता. जाळीवर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी बॅच तळताना तेल गरम होऊ द्यायचं, कारण आपण यामध्ये आत्ताच चकली तळल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेल आधी गरम होऊ द्यायचं, त्यानंतर चकली तळायला घ्यायची. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या व्यवस्थित तळून घेतल्या. बघू शकता किती सुंदर एकसारख्या रंगावर सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. रंग किती छान आलेला आहे. मस्त कुरकुरीत अशी चकली तयार होते, अजिबात तेलकट होत नाही, तुम्ही बघू शकता. तेलाचं जर तुम्ही परफेक्ट प्रमाण घेतलं तर चकली अजिबात तेलकट होत नाही, संपेपर्यंत छान खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. अशाच पद्धतीने तुम्ही पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची चकली भाजणी आणि चकली तयार करू शकता. आता चकली बनवताना जितकं महत्त्वाचं ती कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे, तितकीच ती पोकळसुद्धा व्हायला पाहिजे. तर आपण चेक करूया. इथं आपली चकली एकदम छान अशी पोकळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही चकली दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम झालेली आहे. छान अशी गोल गरगरीत आपली चकली तयार आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने चकली नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.